KHOZMASTER तालुका विशेष प्रतिनिधी. आज आपण आलो आहे बाबासाहेब आंबेडकर चौक, त्याच्या बाजूला पंचायत समिती आहे, त्याच्या साईडला नगरपालिकेचं म्हणजे स्वच्छता बांधकाम केलेले, ते पिन पन्नास किंवा सत्तर लाख रुपये लावून बांधकाम केले नगरपालिकेने. तरी आत्ताची अवस्था आपण बघू शकता किती घाणीची सम्राट झाली आहे. चला कॅमेरामॅनला विनंती करतो इकडे असं आपण बघू शकता तर घाण किती झालेली आहे व कित्येक टोट्या सरकून गेलेल्या आहे व मीटरचे लाईन असतात ना ते उखळून गेलेले आहे. तरीही प्रशासन नगरपालिकेचं दुर्लक्ष करत आहे. तरीही त्यांच्यावर नगरपालिका प्रशासन कारवाई होणार का नाही असे जनता म्हणत आहे. व तसेच मापारी वेटाळ, माणीपुरा वेटाळ, तसेच झोपडपट्टी इलाका या ठिकाणी तशीच अवस्था झालेली आहे. आपण तिकडेही जाणार आहोत, आपण बघणार आहोत, तरी प्रशासन हिच्यावर कारवाई करणार का नाही, इ- इथं म्हणजे अधिकारी नेमणार का नाही अशी चर्चा चालू आहे. मित्रांनो, आपण आलो आहे सध्या तिकडे माळी वेटाळमधले संडासचे बांधकाम इथे इथे इथेही सत्तर किंवा पन्नास लाख रुपये खर्च केलेले, तरी इथली अवस्था आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, इथं तर म्हणजे चोरांचा आणि नगरपालिके सांगडे असं मला काही हरकत नाही. काहीला तर दरवाजेच नाही व काही तर असं झालेलं आहे, रोगराईला निमंत्रण देण्यासाठी डेंग्यू, मलेरिया, निमोनिया अशा महामारीला म्हणजे आमंत्रण देण्याला देण्यासाठी अशी तयार झालेली काय आहे काय नगरपालिका असं म्हणायला काय हरकत नाही. इथंही एकही कर्मचारी हजर नाही व इथले कित्येक नागरिक म्हणतात की तेव्हापासून बांधकाम झालं, उद्घाटन झालं तेव्हापासून फक्त एक पंधरा दिवस फक्त अधिकारी होते, नंतर तेव्हा तेव्हापासून एकही अधिकारी नाही. आपण जाणार आहोत झोपडी इले इलाक्यामध्ये. आज सध्याच्या कंडिशनला मी म्हणजे तांड्याच्या आणि ब- भाजी बाजार बा- बाजार या साईडचा संडास जो आलो आलेलो आहे. आपण बघू शकता मरणाची घाण आहे व इथं आजूबाजूला वस्ती आहे आणि डेंग्यू सारखे, मलेरिया सारखे आजार होऊ शकतात. इथे एकही कर्मचारी कोणी हजर नाही, तरी आज जाण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कॅमेरा म्हणलं मी विनंती करतो कॅमेरा दाखवा, तरी आज जाता येत नाही, एवढी घाण आहे. तरी इथलं प्रशासन नगरपालिकेचं दुर्लक्ष करत आहे.
व तसेच प्रशासनाला जाग येणार का नाही असा जनतेला प्रश्न पडलेला आहे. इथले झोपडपट्टीतले रहिवासी त्यांना आपण विचारणार आहोत. तर कधीपासून म्हणजे साफसफाई झाली नाही?
आता मला जितकं माहित है, कम से कम तीन चार वर्ष झाले. पहले तो फिर बनाए जब से तो वो सिर्फ आते,
आहे का?
हाँ
फोटो निकालते, साहेबों को बताते, उस दिन सफाई करते. जिस दिन साहेब आ रहे उस दिन सफाई करते, फिर चल जाते. उसके बाद जैसे कि तैसे, ना कोई इसका रखने वाला है ना देखने वाला है. यहाँ पर छोटे छोटे बच्चे, ये इतना अच्छा बनाया हुआ है यहाँ पर बच्चों खेलने के लिए. तुम चारों तरफ देखो, वहाँ घान है, सुअर वहाँ पर. अंदर देखेंगे तुम, वहाँ पर एक तो नशेड़ी लोग आते, वहाँ गांजा चरस अंदर बैठ के जो भी उनको खाने का पीने का करते, उसको कोई बोलने वाला नहीं. सारे रहवासी परेशान, सबसे ज्यादा परेशान यहाँ पर आदमी.
नहीं, मेन बात वो हमारे हमारे बच्चे बहुत बीमार गिर रहे सर. उसमें क्या बीमार बच्चों को हमने खाना है कि दवा खाना करना कि फैमिली को लेके चलना.
अभी देखो इसको परेशानी हो गई थी, अभी सत्रह हजार रुपये लगे. क्या हो गया था, वो इन्फेक्शन हो गया बोले डॉक्टर. काय का बोलो, खाने पीने का कुछ उठा के खा लिया होगा, उसके इन्फेक्शन सत्रह हजार रुपये लगे इसको, इसकी जान बची. वो क्या है, ये कचरे की वजह से सर. अभी अंदर के हाल देखेंगे ना, इससे बुरे, बहुत बुरे हाल है.
कोई वारिसदार नहीं सर इसको. मेन बात क्या है, इसका कोई वारिसदार नहीं. हम लोग जाते हैं वहाँ पे ऑफिस में, कोई हमारी कार्रवाई करता नहीं, कोई हमको नजदीक खड़े करता नहीं. जाओ हो जाए काम, जाओ हो जाए
और यहाँ के जो मेंबर है.
आ- अत्यंत महत्वाची, फक्त प्रशासन फक्त बिल काढते आणि कोणतंही काम करत नाही आणि सामान्यला सामान्य नागरिकांना भयानक त्रास होत आहे.
काम.
तर यांना आ- आता जाग येणार का नाही शासनाला अशी शक्यता आहे.